वारी म्हटलं की भजन, कीर्तन, अभंगाचे बोल हे आपसुकच आपल्या कानावर पडत असतात. माझ्या बरोबर आता एक आजोबा आहेत, गेले 50 वर्ष अभंग म्हणतात, भजनं म्हणतायत.
50 नव 1965-66 पासून मी आहे.
1965 पासून.
65-66 पासून मी सब करे भजन, पकवाज, पेटी, तबला, तुम्हाला सांगतो आपलं हे हार्मोनियम सगळं गायन क्लास में करे. उधर से मैं खेती जंगल पर बैल गुरे परपंच खेती सब करे. अभी तक मैं अपने को तुकाराम बाबा को पालकी पर आए, मैं जाने वाला है पंढरपुर को, पाई जाने वाला है. मेरे को वह 69 वर्षे हो गए.
तुमचं नाव काय, कुठून आलाय आणि
मी घोटीचा आहे, माढा तालुका, जिल्हा सोलापूर आणि गाव गोटी.
नाव काय पण तुमचं?
माझं नाव अण्णा वसंत पवार, गाव गोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, तुम्ही एवढे वर्ष गायन करताय, वाद्य वाजवताय, तुमचा एखादा आवडीचा अभंग किंवा भजन काहीतरी आम्हाला म्हणून.
हां, अहो आता लगे म्हणू शकतो. ज्याने जीवाचा जिवाळा, ज्याने जीवाचा जिवाळा, तोची दैवाचा पुतळा, ज्याने जी भक्तीचा जिवाळा, भक्ती रे रे ग ग ग म प ग म ग प. ज्याने भक्तीचा जिवाळा तोची दैवाचा पुतळा. आणि कनो हे माझ्या मना, आणि कनो हे माझ्या मना. बघा, हो का पंडित शहाणा, हो का आवाज पंडित दुसरा शहाणा, असं का हो का पंडित शहाणा, आणि कनो हे माझ तुका म्हणे नवविध भक्ती, भक्ती जाणे तोची शुद्ध, जाणे भक्तीचा जिवाळा. जय हरी विठ्ठल पांडुरंगा.
अतिशय छान बाबांनी अभंग म्हणून दाखवलाय. अशाच पद्धतीचे अभंग बाबा गेले 50-60 वर्ष वारीमध्ये म्हणतात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीची गायनाच्या स्वरूपात, वादनाच्या स्वरूपात ही विठ्ठल भक्ती करताना ते आपल्याला दिसून येतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 2100001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.